मित्रांनो, आपल्या समवेत आहेत संतोषमामा साळुंखे, कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये मामा आलेत. मामा नमस्ते, काय सांगाल मामा, आज तुम्ही या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये उपस्थित राहिलाय?
नमस्ते. अरे क- मोठं मैदान होतं, आलतो.
बर, पहिल्यांदाच म्हणजे किती दिवसानंतर मैदानात आला?
आता एक पाच सहा महिन्यातून आलो मी पहिल्यांदाच आलो म्हणजे.
पाच सहा महिन्या महिन्यात आलाय आणि आत्ताच मागाशी सेमी फायनल झाल्या. कशा लढती झाल्या सेमी फायनलला मामा?
सेमीफायनल लढती चांगल्या झाल्या.
चांगल्या झाल्या.
हो,
नेहमी तुम्ही मोबाईलमधनं बैलगाडी शर्यत पाहता गोठ्यात बसून, आज सहा महिन्यानंतर प्रत्यक्षात मैदानात आल्यानंतर वातावरण कसं वाटलं तुम्हाला?
वातावरण छान आहे.
बकासूर आणि रायफलच्या जोडीच्या विषयी काय सांगाल?
गाडी चांगलीच पळाली.
हम्म.
मामा, कोणतंही मैदान असू दे, तुमचं नाव समोर येतो, मामांनी पायरा केलाय, त्याविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीने नियोजन असते जरा सांगा त्या प्रेक्षकांना थोडं.
हे आता लय दिवसापासून पायरा मग चर्चा व्हायची पण पायरा नव्हतो, त्या लोकांना वाटायचं की ही गाडी का पळत नाही.
हम्म. हम्म.
त्या मालकाचा फोन आला होता मोहिलला, मोहिल मला देऊ का म्हणलं, देऊन टाक बैल.
हम्म.
बर, अं, म्हणजे अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि मला वाटतं पहिल्यांदाच एका जोट्यात आली तुम्ही.
हो, एका नाही दोन दुसऱ्यांदा आले, पहिल्यांदा नाही,
दुसऱ्यांदा
आणि मामा
पहिल्यांदा.
पहिल्यांदा फडणवीस.
पहिल्यांदाच एवढे पाच मुलाखत, पाच युट्यूबर एका वेळेस मुलाखत घेतात, काय वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. नेहमी फायनलचा गुलाल होतो तुमचा, आजचा क्वार्टर फायनलचा गुलाल आहे, काय सांगाल ह्याच्याविषयी?
नाही काय नाही, हारजीत होत असते आपल्याला, काय हार पेशन फायनल आपण फायनल नाही पण फायनलच्या बैलगाड्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
मामा काय सांगाल, जी एक प्रेक्षकांच्या मनातली एक अं, गाडी पळायची राहिलेली आहे, ती पळणार आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही सांगते आता पळून किंवा नाही पळू शकत नाही. आपण लय वेळा बोललो होतो पण आपल्याला काही आपण फोन क आलेच नाही आपल्या कोणाला, त्याच्यामुळं आता प्रत्येक
बरं, ह्या मुलाखतीच्या माग मा माध्यमातून एकशे विनंती करा की शेवट
नाही आता प्रत्येक मैदानात नवीन चेहरा दिसणार.
नवीन चेहरा प्रत्येक मग.
हो, हार जीत होती. आता आम्हाला जे बैलांनी करायचं होते करून दिले अकरा हिंदकेसरी आणि ते बी एक नंबर, त्याच्यामुळे आता काय आम्हाला इच्छाच नाही कोणची. आता हारो किंवा जितो नाही, आपण आदतमध्ये पाहणार.
बरं, मग आदतमध्ये दिसेल का ओपनमध्ये दिसेल? आदतमध्ये पण पळणार.
हो
अं, मामा, आज मैदानात तुम्ही आलाय, किती जण अं, सकाळपासून येऊन भेटून गेली? कारण अं, एक प्रकारे अं, तुम्ही कॅमेरा पाठीमागचे हिरो आहात खरी म्हणावं लागेल.
नाही, सगळ्यांचा सगळे आले लोक त्यांचं बी अभिनंदन. लोक बकासूरवर जास्त प्रेम करतात आणि बकासूर म्हणजे देव मानलेला आहे.
हम्म.
बकासूर एकादशमी हिंद केसरी झाला त्यावेळी तर तुमचा घरी काय आनंद होता? कारण आतापर्यंतचे त्याने रेकॉर्ड मोडतच गेलाय तो आणि आता अजूनही तो मोडणार आहे, कारण पळतोय तो तुमच्यासाठी पळतोय, त्याच्या फॅन बेससाठी पळतोय, काय सांगाल?
मी हेच सांगतोय की सांगून एक नंबर दहा पंधरा दिवसापूर्वी मी सांगितलं, सांगून एक नंबर केला आहे. आत्तापर्यंत कुणी सांगून पंधरा दिवसापूर्वी आधी सांगायचं की आम्ही ह्या मैदानात एक नंबर करीन. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं की बकासुरा एक नंबर करणार.
आणि ज्यावेळेस तुम्ही मुलाखत दिलेली त्यावेळेस अं, बक्या एक्सेस फाट्याला एक नंबर झाला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी मान हलवली.
नाही तुम्हाला सांगितलं ना, तो मग तो आपण त्याला फक्त बोलता येत नाही, ते मग पूर्ण माणसाचंच रूपांतर त्याला
बर.
मामा अं,
मामा कुठेतरी हा तो अं, बोलत नाही, तुम्ही मुका प्राणी आहे, पण तुम्ही त्याला बोललेलं शंभर टक्के कळत असेल का? कारण तुम्ही त्याला काहीतरी बोलत असाल, दावणी वाचतो त्यावेळी तुमच्या मनातलं काहीतरी तुम्ही त्याला सांगत असाल.
शंभर टक्के कळते त्याला. आता मी त्या दिवशी अकरा तारखेला तुम्ही बघितलंय, कारण आमच्या तुषार भाऊ मुलाखत घ्यायला होते, पण त्यांना काही काम होतं त्याच्यावर आले नाही.
हा
त्यावेळेस मी सँडी भाऊच्या मुलाखत दिली ती,
हं.
हा
पण त्यावेळेस तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राने बघितले बकासूर मी बोलल्या मान हरवली आणि सांगून करायचं मग हे जोक नाही.
तर तुमचं एक बकासूरचं वेगळंच नातं आहे मामा, आहे ना त्याच्याबद्दल?
हो, एक वेगळंच नातं म्हणजे सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्यांचं जे, कारण तुषार भाऊ येतात त्यांना माहिती आहे, ते बी स्वतः बघतात, कारण ते बारीकपणापासून येतात, त्यांनी बघितलेलं बकासूर.
आणि आपली परत मुलाखत झाली की मामा, चार मुलाखती झाल्या परत त्याच्यावर.
हो, छान
डोंगर दाखवला, डोंगराचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
छान वाटला.
छान वाटला. आणि पुन्हा एकदा गोटा बघितला सगळ्यांनी, एकादश हिंदकेसरी.
हो
जेवढे आम्ही व्हिडिओ टाकतोय त्याला त्या व्हिडिओला पदवीच लागत जाते एक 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 एक.
हो.
आणि मामा अं, तुम्हाला सोशल मीडियावरती कधी कधी मोठ्या प्रमाणावरती ट्रोल केलं जातं कमेंटच्या माध्यमातून, पण इथं प्रत्यक्षात भेटल्यानंतर कशी वागणूक भेटते?
नाही, प्रत्यक्षात कोण मी एखादं म्हणजे मोठ्या माणसाला एवढे उप येण्यासाठी एवढे आपल्याला सन्मान करतात, त्या सगळ्या लोकांचं त्या मनापासून अभिनंदन.
बर, आता बकासूरचं पुढचं नियोजन काय असेल?
आता बकासूर पाच तारखेला पळेल.
पाच तारखेला अं, हे निमसोड
निमसोड शितोळे
हो
शितोळे नगर
नगर या
हो.
या मैदानात कसा नवीन चेहरा असेल का जुनाच पायरा असेल?
मैदानात पडते.
ना आता कसं आहे, नियोजन जरा आप्पा करतात आणि रणजित सर ते मला सांगतात, हे दोन नवीन यांचेच नियोजन करते आपलं.
हां. आणि मामा आता ही आपली थोडक्यातच मुलाखत होती. अं, मोठ्या सोन्या पन्नास पन्नासच्या नावानं अं, दहिवडी मैदान दहिवडीमध्ये मैदान झालं आणि त्याच मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला. कसा अभिमान आहे तुम्हाला?
अभिमान चांगला, जे गुरुच्या मैदानात शिष्याने एक नंबर केला त्याचा लय अभिमान आहे आणि त्या सगळं श्रेय राहुल आप्पाला जाते आणि सोन्याला जाते.
हम्म.
बर, आज विशेष म्हणजे अं, विनायक शेट यांच्या नावानं गाडी पाहिली तुमची आणि बरेच प्रेक्षकांनी इच्छा व्यक्त केलेली कमेंटद्वारे आणि ते आज पॉसिबल झालं म्हणावं लागेल.
नाही, आता त्यांचंच नाव लागेल, म्हणजे त्यांच्या नावाने पळण गाडी चिठ्ठी निघाली.
बर,
बर बर आणि दुसरं म्हणजे अं, विनायक शेठ यांचा बकासूरवरती खूप मोठा जीव आहे, प्रेम आहे खूप ब- बकासूरवरती. त्या दिवशी त्यांनी फायनल झाल्यानंतर वैयक्तिक रोख रकमेचं बक्षीस पुकारलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांचं अभिनंदन. असं कोण पुकरीत बी नाही आणि त्या पेडगावला बी त्यांनी पुकारलं होतं आणि त्यांनी बकासूरला दिलं जास्त, पण बॅड लक आपला.
हां, दिलं. बर बर
मगाशी त्यांचा एक व्हिडिओ पाहिला, दुबईतनं फ्लाईटमध्ये होते ते, फ्लाईटमध्ये लाईव्ह बघत होते त्यावेळेस सेमीफायनल.
हम्म. नाही, त्यांचा बकासूर लय प्रेम आहे.
हा
आणि अं, दुसरा विषय म्हणजे मामा, अं, तुम्ही म- आता बोलता बोलता बोलून गेला की इथून पुढं अं, विनायक शेठ यांच्या नावा पण गाडी पळेल, त्याच्याविषयी काय सांगा सविस्तर?
नाही कसं आहे, आपण कधी त्यांनी मला कधी फोन केला नाही, आमचं आणि त्यांचं कधी बोलणं नाही, मोहिलचं आणि त्यांचंच होतंय.
हां हां
पण मी ज्या बाईटमध्ये बघतो ते कायम त्यांचा त्याशी सेममध्ये एका सेम होती, पण ती त्यांच्या बाईला बघा नाही, ती बकासूर मागे गेला.
बर
त्याचा मोठा अभिमान वाटलं.
हं.
तेव्हाच मी डिसिजन घेतलं की आता इथून पुढं मोहिलच्या नंतर त्यांचं त्यांनी आपल्याला फोन नाही केला मामा आमचं नाव, पण एवढं मोठं म्हणजे देव माणसासारखाच माणूस येतो आपण.
हं. हं. बर हां
आपण जर लोक बकासूर देव म्हणतात तर इथे आम्ही त्यांना देव माणसं अशी या अशी सगळी लोक तुमच्यासारखी लोक आम्हाला देवासारखीच भेटले.
बरोबर आहे.
मामा, बकासूरला अं, सर्वजण देव मानतात, पण तुमच्या हृदयात बकासूर बद्दल काय स्थान आहे?
अं,
नाही नाही, ते स्थान सांगू शकत नाही, तो देवच आहे आमच्या. आणि इथून पुढं इथून मागं पण आपण पुढं पुढं बी राहणार.
हं.
आणि ज्यावेळी अं, गोट्यावर तुम्ही असता, मैदान नसता, पण दिवसभरात पायऱ्यासाठी फोन किती असतील अंदाजे येत असतील?
पायऱ्यासाठी ब- लय फोन येतात.
काय म्हणजे काय उत्तर द्यावं लागतं? कारण अगोदरच बकासूरचे पायरे फिक्स झाले असतात, पण कसं काय उत्तर द्यायला, कारण की परत काय होतं की मामा असं करतात तसं करतात, पण तुम्ही आज महाराष्ट्राला सांगा की पायऱ्यासाठी किती फोन येतात, अगोदर किती वेटिंग व्हायला लागतं?
हो, वेटिंग नाही, आपण आपण याचा शब्द दिला की मग ते पुण्य असू दे, आपण त्यांना बैल देतो. मग तो पाळ असो किंवा न पाळणार असो, आपण पहिल्यापासून ते आता नाही आदतपासून तेच केले.
मामा, आता एवढे समोरून फोन येतात त्यावेळेस कुठेतरी थोडीफार अडचण जाणवते का? का कुणाला कुणाला ब- बकासूर पायरा हम्म.
नाही नाही, अडचण तर नव्याण्णव टक्के अडचण असतात, पण आपण कुणाला बोलून दाखवित नाही. आता फोनवर बी काही ट्रोल करतात, काही बोलतात, पण आपण कुणाला बोलत नाही. आपला बैल पळतो म्हणून आम्ही सध्या ये बोलायला काय आम्ही बोललो तर बकासूर बसून सगळ्यांना नियम चालू होतात. मोहिल मोहिल काय बोलला किंवा बकासूर तिथून पुढे सगळं नियम चालू होतात, त्याच्यामुळे आम्ही कुणाला उत्तर देत नाही.
बर. आता मी गोट्यावर पाहिलं, अं, बकासूर सारखीच एक चार पाच लहान वासर आहेत, त्याविषयी काय सांगाल? सेम टू सेम बकासूर सारखे दिसतात शिंगाला वगैरे, अं, परत बाकीचा.
ते आता बघू आता बकासूर नंतर एखादा होईन तयार करायचं चाललंय, पण शेवट किती गेलं तरी नशीब
हा,
एकादशी हिंदकेसरीचा बकासूरचा गोठा बघितल्यानंतर ना काय प्रतिक्रिया आल्या का?
भरपूर आले.
काय म्हणाले?
ते तुम्ही ड्रोनचा व्हिडिओ दाखवल्यामुळे ते लोकांना रोड का आला बकासूर, लोक यायची गावात पण त्याला रोड नसता, ते निघून जायचे.
हां
कारण मोबाईल नंबर काय सगळ्यांकडे नसतात आमचं किंवा वैभवचं मोहितचं.
बरोबर आहे. हां हां आणि
आता एक अं, महत्वाची गोष्ट सांगा, म्हणजे रणजित बनसोडे सर पण असतात, तुम्ही असतात, ते तुम्ही दोघं मिळून पैरे करतात, काय संवाद असतो तो एकदा कळू दे प्रेक्षकांना, म्हणजे कशा पद्धतीनं, कारण त्या जबरदस्त हुशार माणूस आहे बैलगाडी क्षेत्रात.
नाही ते पहिल्यापासून आपल्या जेव्हापासून आपले त्यांची ओळख जाईल तेव्हापासून ते आपल्या संघच असतात.
हम्म.
त्याच्यामुळे ते सांगतात मामा असा पायरा करू का, तर करू म्हणतो.
चर्चा काय असते,
नाही तेच फक्त बैलाचं नाव सुचवतात. आता आपण एक दोन व्हिडिओ मोबाईलवर बघतोच, एका दोन व्हिडिओमध्ये आपण बैल देऊन टाकतो.
काय सांगाल बनसोडे सर, या प्रश्नावर काय उत्तर असेल आपलं?
नाही, काय नाही, थोडं बॉन्डिंग असते म्हणून असा बैल आहे, काय करूया मग करतो तर मामा सांगतात मग.
हा. बर,
अं, राहुल आप्पा, अं, तुम्ही आज अं, मामांसोबत आहे, काय सांगाल आज?
नाही काय मामा आलेत म्हणून आलोय. खरं तर अं, महत्वाचं काम होतं मला सोलापूरला पी डब्ल्यू डीमध्ये, परंतु मामाचा फोन आला की मी येणार आहे मैदानावरती, त्यामुळं मी आलो.
बर.
परंतु बकासूर जिथं असेल तिथं मी अं, नव्याण्णव टक्के असतोच
आज अं, एकंदरीत अं, तुमचं म्हणजे मैदान चांगलं चा- छान पार पडलं, कसं काय मैदान झालं? कारण अं, बकासूरने तुम्हाला पण इच्छा असली- झाली असेल त्यावेळी की बकासूरने एक नंबर करावा काय?
शंभर टक्के. कारण की अं, काय अं, सोन्या आणि बकासूरला आपण देवच मानतो बैलगाडी क्षेत्रात.
हा. बर. हम्म.
आज त्याच बैलांमुळे अं, बैलगाडी क्षेत्रात कुठं ग्लॅमर आलाय कुठंतरी.
बरोबर.
आज म्हणजे अं, जरी मी मैदान घेतलं असलं तरी बकासूर जर पळा नसता आला तर एवढी लोक आली नसती मैदान, असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे.
हा.
जरी मी स्वतः आयोजक असलो तर तो बैल जर तिथं आला नसता पळायला तर आज एवढी लोक आली नसती बघायला, म्हणजे नाही का.
बरोबर. हा.
आज त्या बैलामुळं अं, आणि सोन्यामुळं आज एवढी अं, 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 आपली लोकांची जी गरज आहे प्रेक्षकांची ती आ- असंख्य झाली. म्हणजे अं, जेवढं सगळ्यात मोठे जे मैदान भरतात महाराष्ट्रात पहिली पाच मैदान भरतात तेवढं मैदान आपलं भरलं होतं.
दिवसेंदिवस अ, सोन्या पन्नास पन्नास केसरीला प्रचंड अशी प्रसिद्धी आणि प्रचंड असा प्रतिसाद भेटतोय का?
हो शंभर टक्के. कारण काय अं, आपल्या मैदानामध्ये जज- ज्या बैलाच्या नावानं आपलं मैदान आहे सोन्या, तो बैलच अं, देव बैल आहे.
हं.
आणि अं, महत्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा मैदान भरेल बकासूर पळायचा थांबला काय आणि काय झालं काय, कायम प्रमुख उपस्थित म्हणून आपल्या त्या मैदानात बकासूर अं, तुम्हाला पाहायला मिळेल.
अ, विद्यमान राज्यमंत्री जयकुमार गो भाऊ गोरे यांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
भाऊ म्हणले मी एवढी मैदान बघतो पण एवढं शिस्तबद्ध मैदान आणि कुणाची तक्रार नाही आली. उलट भाऊला दोघा ठिकाणी फोन केले की अं, आम्हाला तुमच्या मै- मैदानात पावते द्या म्हणून.
बर.
म्हणजे असंख्य लोकांनी फोन केलं, परंतु आपण अं, विनंती केली तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून की आपली मैदानाची नोंद आणि आपण कमिटमेंट पाळलेलं आहे त्या मैदानाच्या की असं केलं नाही मी की
पुढच्या वर्षी किती नोंद घेणार?
पुढच्या वर्षी पण नोंद तेवढीच घेणार आपण, एक हजार नोंद घेणार. आणि महत्वाचं म्हणजे अं, आपल्याला काय हिंद केसरी वगैरे असं काय किताबाचं काय नको, आपला हा किताब आपल्यासाठी महत्वाचा आहे. सोन्या बकासूर तिथं असणं हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि हे ज्यावेळेस एकत्र असतील त्यावेळेस अं, बकासूर सुरनं पण बघितले काय करतो काय नाही.
त्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणायचं म्हटलं तर मैदानात पण गर्दी होती, पण लाईव्ह जे पाहत होते जवळपास वन मिलियन व्ह्यू झाले त्या लाईव्हवर.
हो, वन पॉईंट फोर मिलियन एकाच चॅनलवरती व्ह्यू झाले आणि असे बरेच चॅनल त्या मैदानात चालू होते. महत्वाचं म्हणजे प्रेक्षकांचा मनापासून जेवढा आभार मानायचा ना आपण, म्हणजे हात जरी जोडून जरी त्यांचे आभार मानले ना तरी कमी जाईल. म्हणजे त्या प्रेक्षकांमुळेच आज हे आपलं अं, मैदान
आणि इंस्टाला इंस्टाला रील पण वा- खूप व्हायरल झाल्या, विनायक शेट असतील.
हो मिलियन मध्ये व्ह्यूज गेलाय रील. पण काय होते आज सांगतोय काय सोन्या बकासूरमुळे आज त्या मैदानात ग्लॅमर आलं. आणि काय अं, सगळ्याच गोष्टी पैशामध्ये मोजता येत नाही. तुम्हाला ते सांगितलं की बैल मालकाला होणारा गुलाल हाच त्यांचा जो आनंद आहे तोच आमचा आयोजकांचा आनंद होता त्या मैदानामध्ये. आणि तुम्ही एवढं बघितलं, नव्वद गट झाले, दहा सेमी झाले, तीन फायनल झाले. साडेपाच वाजता मी सगळं आमचं मैदान संपून आमचं पूर्ण सगळे गुलाल घेऊन घरी गेलेले. म्हणजे एवढं पारदर्शक मैदान. आणि महत्वाचं तुम्ही आतापर्यंत तुम्ही सगळे मैदान बघा, सगळ्या मैदानामध्ये ऑप्शन आहे ती. आपल्या त्या मैदानामध्ये तीन आपण फायनल पात्र झाले पहिलं, एकाही मैदान एकाही सेमीत एकही ऑप्शन नाही.
आणि वर्षातनं एकदाच मैदान होईल.
आणि आयोजक म्हणून
वर्षात एकदा, डबल असलं काय करत नाही, काय असेल ते वर्षात एकदाच. आणि आपण तुम्ही प्रवेश पण बघता आपल्या मैदानात आणि बक्षीस पण तुम्ही बघता काय असते. आणि तिथं तुम्ही आयोजन नियोजन बघितलं नाही, बसाची व्यवस्था असेल, एवढं प्रेक्षक असेल, एकही प्रेक्षक एकाही गाडीला अडवाला नाही. सगळ्या मैदानात काय होतं बघा, म्हणजे प्रेक्षक असं आज जाते ते करतात, परंतु असं काय झालं नाही.
आणि आयोजक म्हणून तुम्ही वारंवार खाली स्टेजवर कमी आणि मैदानात स्वतःहून जास्त पुढाकार घेतला होता, म्हणजे पब्लिकला हटवणे वगैरे, आणि त्याचाच तुम्हाला तो म्हणजे एक चांगला प्रतिसाद मिळाला अं, एकंदरीत.
काय असतंय काय असतंय खरं तर आपला पण स्वतःचा बैल आहे, ज्यावेळेस आपला बैल एक नंबर असा लागतो ना त्या मालकालाच माझं असतं की त्याची व्यथा काय आहे. त्यामुळे आमची जी टीम होती शंभर दीडशे जणांची ती कंटिन्यू खाली पब्लिकमध्ये उभी होती, आमच्या स्टेजवरती थांबत नाही. उलट मी स्पेशल रणजित सरांना तिथे स्टेजवरती ती पूर्ण मॅनेजमेंट करा त्यांच्याकडे दिलं होतं. समालोचकाचा भार त्यांच्या डोक्याला काढून त्यांच्याकडे अख्खं स्टेज त्यांच्याकडे दिलं होतं आणि तेवढे त्यांनी एवढं भारी पार पाडलं की आलेल्या आमच्यातल्या सर्व मान्यवरांचा मान सन्मान त्यांनी अतिशय सुंदर त्या त्या ठिकाणी केला.
रणजित सरांच्या विषयी काय सांगाल? त्यांची अ, नजर एकदम अ, तीक्ष्ण आणि चाणाक्ष आहे. ज्यावेळेस अ, पावसाचं वातावरण झालं आणि आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसून आलं आणि त्याच वेळेस सोन्या आणि सुलतानची गाडी खाली फेऱ्यासाठी गेली होती, काय सांगाल त्यांच्याविषयी?
खरं तर काय माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रात नुसती बैल पळून उपयोगाची नाहीत, त्यामागचं नियोजन अतिशय महत्वाचं आहे. ते नियोजन रणजित सर आणि मामा करतात, कारण काय कुठला बैल कोणाबरोबर कधी पळेल ह्याचं अभ्यास एवढा सोपा नाही आहे. कारण की आता कसं आहे, बकासुरबरोबर पळणं एवढं सोपं काम नाही. म्हणजे माझं तर मत आहे की उलट आदतवाल्यांना थोडं कमी पण केले पाहिजेत, कारण की त्या बैलाबरोबर तीन फेर पळणं मोठ्या बैलाचं पण काम नसते खरं तर. ज्यावेळेस आपण नियोजन करत असतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळं परंतु थोडं आदतला बैल कमीच काढायचा आहे.
चालतंय, धन्यवाद खूप खूप मामा, तुमचं पण धन्यवाद, बराच वेळ दिला तुम्ही. आणि जाता जाता आपण रणजित सरांकडे वळूया. सर काय बोलताल, काय सांगाल?
तुम्ही सगळ्यांनी बैलगाडी क्षेत्राला प्रेम दिले. बकासूर असेल, मथुर असेल, सोन्या असेल, मोठा लक्ष असेल, म्हणजे सगळेच दिग्गज जे नंदी पळतात ते सगळ्यांना प्रेम दिले. असंच आता एक चालू प्रकरण आहे. पुष्करांनी परवा मुलाखत घेतली, बघितली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या हत्तीची पेटा संघटनेनं खोटे नाटे पुरावा सादर करून त्या हत्तीवरती त्याला जंगलात सोडायची वेळ आणली. सगळ्यांच्या बैलगाडी क्षेत्रावरती ज्यांनी ज्यांनी प्रेम केले, त्या प्राण्यावरती प्रेम केले, त्या सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या प्रयत्नानं जसं होईल तसं प्रयत्न करून त्या महादेवीला परत आणायचा प्रयत्न तुमच्या यूट्यूबच्या सगळ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.
महादेव महादेव
जसं जसं कोणाला कुठला प्रयत्न होईल त्याच्या प्रयत्नानं सगळ्यांनी त्यांना मदत करा आणि आपल्याला तो नंदी परत आपल्याला परत आपल्याला जागेवर आणायचा आहे.
हां येणार.
शंभर टक्के. म्हणजे सगळ्यांनी प्रयत्न केले, कोणाच्या पद्धतीनं कोणाला काय होईल त्या पद्धतीने प्रयत्न करून कोल्हापूर जिल्ह्याला त्याने फक्त जिल्ह्यावर नुसता मर्यादित नाही, आपण ऑल महाराष्ट्र आणि आपलं बैलगाडी क्षेत्र आपल्यावर जशी पॅटर्न संघटना वेळ आणलेली तशी आता त्यांच्या आणल्या, तर आपण सगळ्यांनी आपली ताकद त्यांच्या पाठीमागं लावून हे यशस्वी होईल, सगळ्यांनी प्रयत्न करा ही सगळ्यांना विनंती.
आणि विशेष म्हणजे आज वनताराची टीम डिस्कस करण्यासाठी कोल्हापूरला खास आले आहे नांदेगाव.
हो हो शंभर टक्के सगळ्यांच्या प्रयत्नानं न्यूज असेल, आपले यूट्यूबवाले सगळ्यांच्या आज ती टीम इथं आलेली आहे, तरीसुद्धा ज्यांना पण आपल्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढे आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. सगळ्यांनी एक मुकरापणाने त्या मुक्या प्राण्याला त्या जागेवरती आपण आणायचा सगळ्यांनी प्रयत्न करूया.